तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी स्वतः अदिती एस तटकरे मॅडमनी दिलेली आहे. तर बघा, त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून काय म्हटलेलं आहे. तर बघा, अदिती एस तटकरे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. लक्षात ठेवायचं महिलांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की आजपासून तुम्हाला पैसे पाठवण्यासाठी सुरुवात केलेली आहे, म्हणजे आज तुम्हाला पैसे येऊ शकते. ठीक आहे, तर 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या बँक खात्यात प्राप्त होईल. तर या ठिकाणी स्पष्ट स्पष्ट म्हटलेलं आहे. तर आजपासून पैसे पाठवण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवल्या जाणारे पैसे येऊन जाईल. ठीक आहे, आणि हे पैसे तर हे जे पैसे आहे आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जाणार आहे, येणार आहे. तुमचं जे आधार लिंक असेल बँक अकाउंट, त्याच अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. तर या ठिकाणी बघा, या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. ठीक आहे, ही तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. तर लक्षात ठेवायचं, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आणि जाहीर पण केलेले आहे, आजपासून तुम्हाला पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवायचं, आजपासून तुम्हाला पैसे येऊन जाईल. जर आज पैसे आले नाही तर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे प्राप्त होऊन जाईल. म्हणजे येणाऱ्या 5 तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रातील महिलांना बँक खात्यामध्ये 1500 रुपये एप्रिलचा हप्ता पाठवला जाणार आहे. ठीक आहे, कोणाला 1500 रुपये येईल तर कोणाला 500 रुपये येईल. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एक पण हप्ता आला नाही अशा महिलांना या ठिकाणी हप्ते ॲड होऊन येण्याची शक्यता आहे. तर तुम्ही ते चेक करून घ्या तुम्हाला किती पैसे आले. तर पण लक्षात ठेवायचं, आजपासून पैसे पाठवण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 5 मेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येऊन जाईल. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिना सन्मान निधी. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, तुम्हाला आजपासून पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये हे पण पैसे पाठवल्या जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या 5 मेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाईल. स्वतः ही माहिती जी आहे महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी दिलेली आहे, मी सांगितलेली नाही आहे. त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हे खूप आनंदाची बातमी आहे महिलांनो. तर आता आजपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिलांनी आपलं बँक बॅलन्स चेक करायचं, SMS check करायचं. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, महिलांसाठी खूप आनंद देणारा होता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.